आदरणीय श्री गिरीश महाजन साहेब आणि आदरणीय अनिल पाटील साहेब आणि सर्व सन्माननीय आमदार आणि खासदार महोदयांच्या सूचनानुसार आपला महासंस्कृतिक कार्यक्रम 28 ते 3, 28 फरवरीपासून 3 मार्च या कालावधीमध्ये आपले पोलीसच्या जो ग्राउंड्स आहेत त्याच्यामध्ये जळगाव शहरामध्ये आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये आपले खानदेश आणि विशेषतः खानदेश आणि महाराष्ट्राचे संस्कृतीला आपण चालना देण्यासाठी, त्याला एक चांगली व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी याच्यामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक कला विभाग महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक रक्कम पण देण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून या कार्यक्रम आणि सगळे कलावंताला या ठिकाणी संधी देण्यात येत आहे. माझी सगळे या ठिकाणी प्रेक्षकांना विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. या खानदेशाच्या महाराष्ट्राची कला आणि संस्कृतीचा आस्वाद आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घ्यावा. या कार्यक्रमाच्या बरोबर आपला 250 स्टॉल म्हणजे 250 असलेले आपले विभागीय सरस मेळावा या महिला बचत गटाचा मेळावा आहे. आपले नाशिक विभागाचे 5 जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याला 50-50 स्टॉल देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये 10 स्टॉल जेवणाचा राहणार आणि 40 स्टॉल प्रति जिल्हा त्याचे कला संस्कृती व इतर गोष्टीच्या राहणार. अगदी चांगल्या प्रकारची वस्तू या ठिकाणी मिळणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण प्रत्येक दिवस संध्याकाळी 6 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत या ठिकाणी कला संस्कृतीचा पण आपण आनंद घ्यावा. त्याबरोबर या स्टॉलला भेट देऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला बचत गटाला आपण सहकार्य करावं.
सर, जे काही प्रोत्साहन वगैरे काही पण ठेवलेलं आहे का यांच्यासाठी, काही जे खानदेशी कलाकार आहेत त्यांचा सन्मान वगैरे काही
त्याला नाही? खानदेशी कलाकार जो आहेत त्यांना ते जो आपला कलाचं सादरीकरण या ठिकाणी करणार आहे त्याला त्यांच्या मानधन जो शासनाचे मंजूर दर आहे त्याप्रमाणे मानधन वगैरे त्यांना मिळणार.
साधारण किती लोक येऊ शकतात कार्यक्रमाला?
कार्यक्रमाला म्हणजे प्रेक्षक म्हणून जो ज्यांच्यासाठी बसण्याची जागा आपण करतोय ते साधारणतः 6000 लोक आहे. त्याशिवाय तिथे मागे उभे राहून आपण कार्यक्रम त्याच्यामध्ये काही कला संस्कृती आणि संगीतचा कार्यक्रम आहे त्याला आपण बघू शकता. त्याच्याशिवाय तिसरा जो आपला आहे स्टॉलमध्ये आपण एक टाईममध्ये परत 5000 लोक असू शकतात. तो असं एकूण 12,000 लोक या पूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणी एक वेळामध्ये फिरू शकतात.
Thank you sir.